आपण पाहितलं असेल सर्वांनी, महाराष्ट्र राज्याच्या कर्तव्यदक्ष राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्याबद्दल जाणून बुजून सोशल मीडियाच्या माध्यमातून माजी आमदार विजयराव भांबळे यांचा पुतण्या पृथ्वी प्रमोद भांबळे यांनी फेक अकाउंट काढून जे कॉमेंट केलेत, दोन समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल, मंत्री महोदयाची बदनामी कशी होईल, एवढ्या खालच्या तरीचं राजकारण करण्याचं कट कारस्थान हे माजी आमदार करीत आहेत, त्यांचे पुतणे करीत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आज ॲडिशनल एस पी साहेबांची भेट घेऊन त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबाला एस पी साहेबांमार्फत निवेदन दिलेलं आहे. कठोरातली कठोर कारवाई करावी. कालच रात्री त्यांना अटक पण झालेली आहे. अटक करून आता त्यांना एस पी ऑफिसला इथे हे करतात, पण गंभीर गुन्हे दाखल करून पुन्हा असं कोणी फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोस्ट करून मंत्री महोदयाची बदनामी करण्याची हिंमत केली नाही पाहिजे, असे गुन्हे दाखल अशी शिक्षा करावी. यासाठी आम्ही आज भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये हे निवेदन दिले जाणार आहे. आता एस पी ऑफिसला आम्ही परभणी तालुक्याच्या वतीने हे निवेदन दिलेलं आहे.